तुम्हाला पण तीच ती डाळ खाऊन कंटाळा आला आहे का? तर आज आपण वेगळ्या पद्धतीने डाळ बनवणार आहोत. ही डाळ अगदी साधी, सोपी आणि लवकर अशी होणारी आहे. चमचमीत आणि चटपटीत आपण आज डाळ पाहणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच आपण सुरुवात करूयात. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. याला आपण स्वच्छ असं धुवून घेऊयात. डाळीला दोन ते तीन वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये आपण एक मी बारीक कट केलेला टोमॅटो घेतलेला आहे, एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे, थोडीशी यामध्ये चिंच घालायची आहे आणि एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं यामध्ये तेल घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण याला कुकरला लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. दहा मिनिटांमध्ये आपली डाळ मस्त अशी छान शिजून निघेल. आपण याला आता चेक करूया. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण पाहूया आपली डाळ शिजली की नाही. तीन ते चार शिट्ट्यामध्ये तुरीची डाळ लगेच शिजते. हे पहा, अशा पद्धतीने आपली डाळ शिजलेली आहे. तर याला चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. दोन ते तीन वेळा याला हलवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्येच याला टोमॅटोला, कांद्याला चांगला मॅश करून घ्यायचा आहे. एक जीव करून घेणार आहोत. चला आता इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल जर चांगलं गरम झालं नाही तर फोडणी चांगली बसत नाही आणि फोडणी चांगली जर नाही बसली तर आपली डाळ चविष्ट लागत नाही. तर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरं तडतडली की यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूण चांगला असं तळसून द्यायचा आहे. चांगला परतला की मग वरणाला छान अशी टेस्ट येते. जर तुमचा लसण अद्रक कच्चा राहिला तर तुम्हाला वरणाची किंवा डाळीची चव ही वेगळीच लागते. लालसर रंग येईपर्यंत आपण याला छान असं परतून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे. चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचा आहे.
इथे मी दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तिखट घातल्यानंतर याला लगेच आपण परतून घेणार आहोत, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये लगेच आपण डाळ घालणार आहोत. हे पहा, डाळ घालायची आहे. चांगल्या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस लो टू मीडियमवरतीच ठेवायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने डाळ हवी आहे, घट्ट पातळ, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. कोणाला जास्त घट्ट डाळ आवडते, कोणाला पातळ आवडते, त्यानुसार आपण याचं कमी जास्त पाणी तुम्ही इथे घालू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आपल्या डाळीला आलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि थोडासा यामध्ये गूळ घालायचा आहे. यामुळे ना डाळीला छान अशी टेस्ट येते आणि सगळेच जण आवडीने खातात. तुम्ही पण एकदा नक्की करा. अशी डाळ तयार झालेली आहे आपली तुरीची डाळ. उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने जर आपण डाळ बनवली तर सगळेच जण आवडीने खातील. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा ही डाळ. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.